नमस्कार, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सिल्वर आणि गोल्ड प्लेटेड आभूषणांचे कलेक्शन. तर दाखवते तुम्हाला आमच्याकडे काय काय आहे. अजूनसुद्धा बऱ्याच वस्तू, बरंच कलेक्शन यायचं आहे. नवीन कलेक्शन, नवीन व्हिडिओसाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, कारण आपल्याकडे अजून भरपूर कलेक्शन येणार आहे. याआधी पण मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि आपल्याकडे all over India home delivery जाते. तर तुमच्या ऑर्डर ज्या काही असतील त्या पटापट बुकिंग टाका, कारण नंतर खूप लोड वाढतो आणि सगळ्या ऑर्डर पूर्ण करणे कठीण होते. त्यामुळे गणेशोत्सव स्पेशल ज्या काही ऑर्डर असतील पटापट बुकिंग घ्या. आणि रिसेलिंग करता तुम्हाला पाहिजे असतील तरी तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळतील. तर रिसेलर जे कोणी इंटरेस्टेड असतील त्यांनी मला पर्सनली मेसेज करा. आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.